प्रवासी रिक्षा आणि त्याचबरोबर मालवाहतूक करणाऱ्या वाहनं, टॅक्सी ह्या संदर्भामध्ये त्यांनी जर त्यांचा परवाना वेळेमध्ये नूतनीकरण केलं नाही तर त्यांना प्रतिदिन पन्नास रुपये दंड आकारण्यात आलेला होता. आणि ही तक्रार माझ्याकडं अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगतापांनी आणलेली होती आणि अठ्ठावीस तारखेला ह्या संदर्भात मी मीटिंग परिवहन आयुक्त आणि संबंधित सगळे अधिकारी, सचिव आणि त्या सचिव दर्जाचे अधिकारी यांची एक मीटिंग घेतलेली होती. आणि खरं तर ह्या लोकांच्यावर ते अन्यायकारकच होतं, कारण प्रतिदिन पन्नास रुपये, कारण हे सगळे व्यवसाय करणारे लोक असतात आणि यांचं उत्पन्न मर्यादित असताना अशा वेळेस त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणावर विलंब आकार लावायचा हे थोडंसं मनाला पटत नव्हतं. परंतु आज एक चांगला निर्णय झाला, ज्याचा पाठपुरावा संग्राम जगताप आमदारांनी केला. त्याला आज आमचे सहकारी मंत्री दादाजी भुसेंनी उत्तर दिलं. मंत्रिमंडळामध्ये आमची याच्याबद्दलची चर्चा पण झालेली होती की हा आपण जो काही विना विलंब परवाना जो काही होतो तो पूर्णपणे माफ करण्याच्या बद्दलचा निर्णय झाला आणि ह्याच्यातनं एक चांगल्या प्रकारची बरेच दिवसांची मागणी ही महायुतीच्या सरकारने पूर्णत्वाला नेली. त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.